नमस्कार मंडळी मंडळी येणाऱ्या अठरा तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं टॉप नामांकित मैदान पार पडणार आहे. ओपनचं मैदान खानापूर येथे. येणाऱ्या खानापूरच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी येणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या खानापूर या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा देखील पाळणार आहे आणि लाखो दिलों की धडकन नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणाऱ्या खानापूर या मैदानामध्ये येणार आहे. ठिकाण खानापूर फाटी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी भव्यदिव्य बैलगाडा शर्यत येणाऱ्या अठरा तारखेला ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी येणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत रुस्तम नवम हिंदकेसरी बकासूरचा आणि हिंदकेसरी वेगाचा शेवट सर्जाचा पेहरा आपण जाणून घेणार आहोत. खानापूर फाटी या मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये पेहरे यांचे नक्की कोण आहे आणि कोणासोबत पाळताना दिसू शकते आपल्याला संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी मंडळी येणाऱ्या ओपनच्या खानापूर या मैदानामध्ये आपल्या लाडक्या रुस्तम नवम हिंदकेसरी बकासूरचा पेहरा असू शकतो. सध्या घाटावरती चांगलाच जबरदस्त वेगाने पळून जबरदस्त मैदान गाजवत आहे आणि बिनजोडही चांगलाच जबरदस्त गाजवला असा घोडचा सर्जा घोडचा सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर येणाऱ्या खानापूर ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसू शकते अठरा तारखेच्या. मंडळी, याच्या अगोदर आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी बकासूर आणि सर्जा एकत्र पळालेले आहे. बऱ्यापैकी त्या मैदानामध्ये कॉमबॅक सर्जा आणि बकासूरने केलेला आहे. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या खानापूर या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासूर जर एकत्र पळाले नक्कीच जबरदस्त आणि मोठा कॉमबॅक बघायला मिळेलच. मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर जोडी चांगलीच जबरदस्त आणि तुफान वेगाने पळते. मंडळी, त्यानंतर आपण पेहरा जाणून घ्या. आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह रणजित सर माळकर आणि विठ्ठल रारोदकर यांचा हिंदकेसरी सर्जाचा पेहरा नक्की कोण आहे? तर मंडळी, हिंदकेसरी सर्जाचा पेहरा असू शकतो येणाऱ्या खानापूर या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाव्या. सध्या बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये टॉप आणि टॉप मैदाना गाजवत आहे असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा येणाऱ्या खानापूर या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसू शकते. कारण की मैदानामध्ये चांगलेच जबरदस्त आणि चांगलेच तुफानरित्या जोडी पळते, म्हणजेच बब्या आणि सर्जाची. ज्या ज्या मैदानामध्ये बब्या आणि सर्जा पळाले त्या त्या मैदानामध्ये चांगल्यारीत्या कॉमबॅक आणि चांगलेच मैदाना दानक्यामध्ये गाजवलेले आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सर्जा आणि बब्या एकत्र जर पळाले ना नक्कीच जबरदस्त आणि चांगलाच तुफान कॉमबॅक आपल्याला बघायला मिळेलच. सर्जा आणि बाब्याची जोडी मैदानामध्ये चांगलाच तुफानरित्या मैदानामध्ये पळते. याच्या अगोदर बरेचसे टॉपचे हिंदकेसरी मैदानं सर्जा आणि बाब्याने एकत्र पळून गाजवलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या मैदानामध्ये सर्जा आणि बकासूरच्या पेहऱ्याबाबत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आणि